बनावट कागदपत्रांच्या आधारे बांगलादेशी आरोपींना मिळवून दिला जामीन, वकिलासह सहा जणांविरोधात गुन्हा दाखल. नमस्कार, मी मीनाक्षी, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. बनावट कागदपत्रे सादर करून व खोटे जामीनदार उभे करून तीन बांगलादेशी नागरिकांना जामीन मिळवून देणाऱ्या टोळीचा भोसरी एमआयडीसी पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या प्रकरणात दोन महिला आरोपी सम्राट बलाय बाला वय तेवीस, राहणार बोराडेवाडी, मोशी, मुळगाव बहादूरपूर, जिल्हा मदारीपूर, बांगलादेश यांच्यासह आरोपींचे वकील, बनावट जामीनदार व खोटे कागदपत्रे तयार करणाऱ्या अनोळखी इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी गुन्हा क्रमांक दोन चोवीस दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय दंड संहिता कलम चारशे एकोणीस फसवणूक, चारशे अडुसष्ट खोटे कागदपत्रे तयार करणे, चारशे एकाहत्तर बनावट दस्तऐवजाचा वापर, दोनशे एकोणतीस अ न्यायालयाची फसवणूक व चौतीस सामूहिक हेतू अंतर्गत अन्वये कारवाई करण्यात आली आहे. गुन्हा दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता नोंदवण्यात आला. फिर्यादी पोलीस हवालदार तेराशे एकावन्न दत्तात्रय भागुजी निकम, दहशतवाद विरोधी शाखा, पिंपरी चिंचवड यांनी दिली आहे. दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस पासून ते आजपर्यंत गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठरा दोन हजार तेवीस अन्वये अटक असलेल्या तीन बांगलादेशी आरोपींनी स्वतःच्या जामीन मिळवण्यासाठी बनावट कागदपत्रांचा आधार घेतला. आरोपींच्या वकिलाने अनोळखी बनावट जामीनदारांना न्यायालयात उभे केले. या संपूर्ण प्रकरणात बनावट कागदपत्रे तयार करणारे व जामीन प्रक्रियेस मदत करणारे इतरही इसम सहभागी होते. जामीन मिळून बाहेर आल्यानंतर हे आरोपी एकदाही न्यायालयात हजर झाले नाही. तसेच सध्या त्यांच्या नमूद पत्त्यावर ते सापडत नसून फरार आहेत. या प्रकारामुळे न्याय व्यवस्था व पोलीस यंत्रणेला गंडा घालण्यात आला असून पोलीस सहाय्यक निरीक्षक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.